सादर करीत आहोत कथेचा पंचाहत्तरावा भाग, मीत मायाचा परतीचा प्रवास. मला अपेक्षा आहे की तुमच्यासाठी मला जे थोडं बहुत करता आलं ते तुम्हाला आवडलं असेल, मार्क अंकल बोलले. माया आणि मीत दोघांच्याही डोळ्यात हलकीशी नमी दिसत होती. मीत आणखी थोडा पुढे आला आणि मार्क अंकलच्या खांद्यावर हात ठेवला. मार्क अंकल, आम्ही तुमचे नेहमीच आभारी राहू. तुमच्यामुळे सिंगापूरची ही ट्रिप खूप खास झाली. आम्ही कधीही हे विसरू शकणार नाही, मीत म्हणाला. तुमचं व्यक्तिमत्व, प्रेम आणि अनुभव आम्हाला आयुष्यभर लक्षात राहणार आहे. तुम्ही आमच्यासाठी फक्त एक लाईफस्टाईल इंडस्ट्रीजमधले इन्व्हेस्टर नाही, तर कुटुंबासारखे झाला आहात, माया हळुवारपणे म्हणाली. कधीही सिंगापूरला आलात तर या घराचं दार तुमच्यासाठी नेहमीच उघडं असेल. कधीच स्वतःला परकं समजू नका. मार्क अंकलने त्यांच्याकडे पाहिलं आणि थोडं हसत म्हणाले. शेवटी मीत आणि माया मार्क अंकलचा निरोप घेण्यासाठी पुढे आले. तीनही जणांच्या मनात काहीतरी रिकामं झाल्यासारखं वाटत होतं. मार्क अंकलने मीतला घट्ट मिठी मारली आणि मग मायाकडे पाहून हसत म्हणाले, तू माझ्या नातीसारखी आहेस. दोघेही कारमध्ये बसले, परंतु मन मात्र अजूनही त्या सुंदर आठवणीत गुंतलेलं होतं. कार चालू झाली आणि हळूहळू मार्क अंकलच्या घराचं दर्शन नजरेतून दूर होत गेलं आणि मार्क अंकल देखील. मीत आणि माया दोघंही शांतपणे एकमेकांकडे पाहत होते. त्यांना सिंगापूरचे हे खास अनुभव कायमच त्यांच्या हृदयात जपून ठेवायचे होते. मीत आणि माया एअरपोर्टवर पोहोचले. एअरपोर्टच्या एंट्रन्समधून आत गेल्यानंतर त्यांनी सगळ्या फॉर्मॅलिटीज केल्या. त्यानंतर ते वेटिंग रूममध्ये जाण्यासाठी निघणार इतक्यात त्यांची वाट पाहत असलेल्या मॅनेजरनी फ्लाईट रेडी असल्याचं सांगितलं. त्या मॅनेजरने मीतला काहीतरी खाणाखुणा केल्याचं मायाच्या लक्षात आलं. हा कुठल्या सांकेतिक भाषेत बोलला असेल असा विचार माया करू लागली. माया, चल, फ्लाईट रेडी आहे, आपण बोर्ड होऊन घेऊयात, मायाकडे पाहत मीत मायाला म्हणाला.
तो मॅनेजर हातवारे करून तुला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होता. काय बोलत होता तो? मायाने प्रश्नार्थक चेहऱ्याने विचारलं. त्या मॅनेजरने मीतला काहीतरी सांगितलं हे मायाच्या लक्षात आलं हे पाहून मीत थोडासा थबकला. काही नाही, फ्लाईट रेडी आहे हे सांगत होता, मीत बोलला. ते तर तो तोंडाने देखील बोलला होता, मग आणखी हातवारे करून त्याला काय सांगायचं होतं? माया संशय घेत म्हणाली. मीतला मात्र आता काय बोलावं सुचत नव्हतं. तो मॅनेजर त्याला काय बोलत होता ते तो मायाला सांगू शकत नव्हता. त्याला वाटलं असेल तुझ्या कानामध्ये एअरफोन्स आहेत आणि तुला ऐकू आलं नसेल म्हणून त्याने हातवारे केले असतील. मीत काहीतरी बोलायचं म्हणून बोलला आणि मोठ्याने हसण्याचं नाटक केलं. पण मायाला मात्र काहीतरी विचित्र वाटलं. आता तो काय बोलला हे महत्त्वाचं आहे की फ्लाईटमध्ये बोर्ड होणं महत्त्वाचं आहे? आपल्याला टेक ऑफ करायला दिलेली वेळ टळली तर मग पुढचा स्लॉट मिळणं अवघड जाईल आणि आपल्याला इथेच भरपूर वेळ वेटिंग रूममध्ये बसावं लागेल. मीत कडकपणे बोलायचं नाटक करत म्हणाला. जाऊ देत, काहीतरी बोलला असेल, फ्लाईट रेडी आहे हेच बोलला असेल, माया मनातल्या मनात म्हणाली. सॉरी सॉरी, चल लवकर, माया मीतपेक्षा फास्ट चालत म्हणाली. मीतला मनातल्या मनात हसू येत होतं. दोघे बोर्डिंग पॉइंटकडे निघाले. सिंगापूरच्या सहा सात दिवसाच्या मस्त व अविस्मरणीय हनीमून कम बिझनेस ट्रिपवरून दोघे आता घरी परतत होते. गेले काही दिवस हे त्या दोघांसाठी खूप खास होते. या दिवसांमध्ये त्यांनी एकमेकांना खूप चांगलं ओळखलं होतं आणि त्यांच्यामध्ये एक वेगळं कनेक्शन तयार झालं होतं. काही वेळातच फ्लाईटमध्ये बसून ते परतीचा प्रवास सुरू करणार होते. मीतच्या मनात विचारांचा गोंधळ सुरू होता. सिंगापूरमधील या सहा सात दिवसांच्या सहवासानंतर त्याला माया आवडायला लागली होती का याबद्दल त्याने स्वतःला हजारो वेळा विचारलं होतं आणि प्रत्येक वेळी त्याला हो असंच उत्तर मिळालं होतं. आणि आता परतीच्या प्रवासात आपली भावना तिच्यासमोर व्यक्त करावी की नाही या निर्णयात त्याचं मन गुंतलं होतं. त्याच्या पोटात एक प्रकारची बेचैनी होती आणि एक नकोशी चिंता.
दोघे बोर्डिंग पॉईंटजवळ आले. काही मिनिटात ते दोघे फ्लाईटमध्ये बसणार होते आणि मीतच्या चेहऱ्यावर हलका ताण दिसत होता. माया त्याच्या हावभावांकडे बारकाईने पाहत होती. बराच वेळ झाला तो अस्वस्थ दिसत होता. मीत, काय झालं? तू थोडा टेन्शनमध्ये दिसत आहेस. काही प्रॉब्लेम आहे का? तो मॅनेजर तुला काही म्हणाला का? माया म्हणाली. त्याला विचारल्याशिवाय तिला राहवलं नाही. काही नाही माया, जरा विचारात गुंग झालो होतो, मीत बोलला. मीतने तिच्याकडे पाहून हसण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं हसू त्याच्या मनातील भीती लपवू शकत नव्हतं. तो शंभर टक्के काहीतरी लपवत आहे हे मायाला जाणवलं. खरंच काही नाही? तुझ्या चेहऱ्यावर काहीतरी वेगळं दिसतंय. सिंगापूरमधलं सगळं मस्त गेलं. इतका चांगला वेळ आपण सोबत घालवला, माया म्हणाली. तुला सिंगापूरवरून परत जायची इच्छा होत नाहीये का? की इथेच सेटल व्हायचा विचार मनात येत आहे? माया मिश्किलपणे हसत आणि त्याच्या चेहऱ्यावरचं टेन्शन कमी करायच्या प्रयत्नात म्हणाली. की कुणीतरी आवडलं तुला इथे आणि तिला इथे सोडून जाताना तुला त्रास होत आहे, माया म्हणाली. मीतने तिला फक्त हसून रिप्लाय दिला. काय झालं याला? इतका मजाक करून देखील हा असा काय बिहेव करत आहे? माया स्वतःशीच म्हणाली. बोर्डिंग पॉईंटवरून फ्लाईटकडे जाणारी बस त्यांच्यासाठी वाट पाहत होती. त्या बसमध्ये दोघे बसले. मीतच्या मनात अजूनही विचारांची झंझावत सुरू होती. तिला कसं सांगू? तिला काय वाटेल? तिला माझ्या भावना मान्य असतील का? हे प्रश्न त्याच्या मनात घोळत होते. मॅनेजरला जरी त्याने फ्लाईटमध्ये स्पेशल अरेंजमेंट करायला सांगितली असली तरी हे सगळं तिला सांगण्यासाठी योग्य वेळ कोणती असेल याचा विचार त्याच्या मनात सतत येत होता. मार्क अंकल जे म्हणाले ते खरंच एक वास्तविक सत्य होतं. मार्क अंकल आयुष्यामध्ये किती एकटे होते, सगळं काही असून देखील. आणि काही वर्षानंतर माझ्यावर पण अशीच वेळ आली तर? मीत मनातल्या मनात म्हणाला. नाही, हा विचार करूनच खूप भयानक वाटत आहे. असं झालेलं मला चालणार नाही, मीत स्वतःशीच ठामपणे म्हणाला.
मीत, तू आहेस ना माझ्यासोबत, की तुझं मन अजूनही त्या व्हॅकेशन होममध्येच आहे? माया त्याला नॉर्मल करण्याचा पूर्ण प्रयत्न करत होती. हो माया, मी आहे तुझ्यासोबतच. काही नाही, बस या परतीच्या प्रवासाचा विचार करतोय. मीतने विषय बदलण्याचा प्रयत्न केला. मीत, तू नक्की काहीही लपवत नाहीयेस ना? माया सरळ त्याच्याकडे पाहत त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली. मीतच्या मनातला ताण आता अधिकच वाढला होता. माया खूपच संवेदनशील आहे हे त्याला माहिती होतं. हो, मी काही लपवत नाहीये, मीत म्हणाला. बस फ्लाईटच्या जवळ आली आणि ते दोघे बसमधून उतरून फ्लाईटच्या एंट्रन्सकडे निघाले. मायाने फ्लाईटमध्ये प्रवेश केला. फ्लाईटमध्ये प्रवेश करताच तिला काहीतरी वेगळं जाणवलं. सिंगापूरला येताना ज्या गोष्टी त्या फ्लाईटमध्ये होत्या त्याचसोबत या फ्लाईटच्या आत एक सुंदर रोमॅन्टिक सेटअप असलेलं तिला दिसत होतं. व्हिडिओला नक्की लाईक करा. गेले काही दिवस व्ह्यूज वाढत आहेत, पण लाईक्सची संख्या कमी झाली आहे, तर व्हिडिओला आधी लाईक करून घ्या. मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीसारख्या आणखी मनोरंजक स्टोरीज ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांनी बेल आयकन दाबायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स आणि लाईक्स मला आणखी चांगला कंटेंट पब्लिश करायला मोटिवेट करतात. कमेंट्सद्वारे तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. विमानाच्या आत हलकं गुलाबी आणि सोनेरी रंगांची लाईट होती, ज्यामुळे सगळं वातावरण खूप शांत आणि सुंदर दिसत होतं. सीट्सच्या आजूबाजूला सजावट केली होती. पांढऱ्या आणि लाल रंगांच्या फुलांनी सजवलेले कोपरे आणि सीटच्या बाजूला सुंदर फुलांचे गुच्छ ठेवले होते. तसेच सीटच्या आजूबाजूला हलक्या रंगाचे रोमॅन्टिक रोषणाईचे दिवे लावले होते. मीत मायाच्या पाठोपाठ फ्लाईटमध्ये आला. दोघे एकमेकांच्या समोर सीटवर बसले. काय बोलावं मायाला कळत नव्हतं. मीत, काय आहे हे सगळं? माया आश्चर्याने त्याच्याकडे पाहत म्हणाली. त्याने हे सगळं इतकं खास का बनवलंय याचा विचार ती करू लागली. एअरपोर्टवर आल्यावर मीतच्या मनात जी घालमेल आणि त्याची जी अवस्था झाली होती ती याचमुळे झाली असेल का, असा विचार तिच्या मनात डोकावून गेला.
मीत शांतपणे तिच्या समोरच्या खुर्चीवर बसला होता. इतक्यात पायलटने येऊन त्यांना प्रवासाबद्दल माहिती दिली आणि काही सेकंदातच ते टेक ऑफ करतील हे कळवलं. मीत, मी तुला काहीतरी विचारलं, तुझं काय चालू आहे मला सांगशील का? नाहीतर मी आता तुझ्यावर रागवेन, माया आता गंभीरपणे म्हणाली. माया, थोडा धीर धर, फ्लाईट टेक ऑफ झाल्यावर सांगतो, मीत बोलला आणि त्याने तिथे असलेल्या एअर होस्टेसला बोलावून घेतलं. एअर होस्टेससोबत तो काहीतरी बोलला. त्याने तिला काहीतरी सूचना दिल्या आणि एअर होस्टेस मीतच्या सूचना पाळण्यासाठी निघून गेली. फ्लाईटने टेक ऑफ केलं आणि काही वेळातच उंच आकाशात स्थिर झालं. विमान आता काही हजार फुटांवर उंच होतं आणि माया खिडकीतून बाहेर पाहत होती. बाहेरचं दृश्य जणू चित्रातलं वाटत होतं. खिडकीबाहेर विशाल आकाश आणि ढगांचे समुद्र दिसत होते. ढगांमधून जाणाऱ्या सूर्यप्रकाशात चमकणाऱ्या आकाशाचं रूप, खिडकीतून दिसणारं निळं आकाश आणि खाली दिसणाऱ्या ढगांच्या थरांनी ते दृश्य अगदी स्वप्नवत होतं. खिडकीतून बाहेर पाहताना माया कुठल्या तरी विचारात गुंतली होती. तिला अजूनही हे सगळं स्वप्नासारखं वाटत होतं. मीतने फ्लाईटचं संपूर्ण वातावरण इतकं रोमॅन्टिक बनवलं होतं की तिला त्याचा नेमका उद्देश समजत नव्हता. पण तिच्या मनात एक अनोखं रोमांचक निर्माण झालं होतं. ही गोष्ट तिच्यासाठी जगातल्या कोणत्याही गोष्टीपेक्षा खास होती. मीत देखील खिडकीतून बाहेर पाहत होता. इतक्यात फ्लाईटमध्ये शांत म्युझिक वाजायला लागलं. फ्लाईटमधला माहोल आता आणखी रोमॅन्टिक बनला होता. मीत, हे सगळं इतकं खास का केलं आहेस? तुला काहीतरी सांगायचं आहे का? चेहऱ्यावर स्मित हास्य ठेवत माया म्हणाली. तिच्या मनात अजूनही कुतूहल होतं. तिने एअर होस्टेसला पाणी मागितलं. एअर होस्टेस पाण्याचा ग्लास घेऊन आली.
मीतने हलकंसं हसायचा प्रयत्न केला, पण त्याला ते जमलं नाही. त्याचं हृदय थोडं वेगाने धडधडत होतं. त्याला तिला काहीतरी सांगायचं होतं, पण योग्य शब्द मिळत नव्हते. काही क्षण शांततेत गेले. मीतने एक खोल श्वास घेतला आणि मायाच्या हातातला पाण्याचा ग्लास बाजूला ठेवत तिच्या हातावर आपला हात ठेवला. त्याचा स्पर्श हलका होता, पण त्यात एक विश्वास आणि आपुलकीची भावना होती. माया, त्याने तिचं नाव हळुवारपणे घेतलं. आज हा क्षण विशेष आहे, कारण आज मी तुला काहीतरी सांगू इच्छितो, मीत पुढे म्हणाला. मायाच्या डोळ्यात हलका आश्चर्य होतं, पण ती शांतपणे त्याचं बोलणं ऐकत होती. मीत, काय सांगायचं आहे तुला? तिने उत्सुकतेने विचारलं. मीतने तिच्या हाताला आणखी घट्ट पकडलं. आपण या सहा सात दिवसांमध्ये एकमेकांना खूप चांगलं ओळखलं. तू खूप खास आहेस माया. तुझ्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण मला आणखी खास वाटला. तुझं बोलणं, तुझं हसणं, तुझं सगळं काही मला खूप आवडले, मीत बोलत होता. माया त्याच्या शब्दांमध्ये गुंतून गेली होती. तिच्या चेहऱ्यावर हलकं स्मित होतं, पण तिला अजूनही मीत काय सांगणार आहे याची धास्ती होती. मीत पुढे बोलत राहिला. माझ्या मनात खूप विचार आले होते. खूप वेळ विचार केला. मी कधीच इतकं उघडपणे बोलत नाही, पण तुझ्याबद्दल असं काहीतरी वेगळं वाटतंय. मीतचं बोलणं ऐकत असताना मायाच्या मनात एकाच वेळी खूप गोष्टी चालू होत्या. काही तासांपूर्वी तिने कल्पनाही केली नव्हती की मी तिच्यासाठी अशी खास व्यवस्था करेल, आणि आता विमानात प्रवास करताना, असं आकाशात असताना तो तिच्याशी त्याच्या भावना व्यक्त करत होता. काहीतरी खूप अनोखं आणि भावनिक. काल तू डिनर बनवताना जेव्हा मी आणि मार्क अंकल बोलत बसलो होतो, तेव्हा त्यांनी ज्या काही गोष्टी मला सांगितल्या त्याबद्दल आणि आपल्या भविष्याबद्दल मी खूप काही विचार केला.
म्हणजे केवळ त्यांनी मला काहीतरी सांगितलं म्हणून मी आज हे तुझ्यासोबत शेअर करत नाहीये, पण मी देखील त्या आधीपासूनच विचार केला होता आणि मार्क अंकलसोबतच्या संभाषणामुळे माझे विचार अजूनच ठाम बनले. मीत बोलत होता. माया अतिशय लक्ष देऊन तो काय म्हणत आहे हे ऐकत होती. जणू काही त्याच्या तोंडातून पडणारा प्रत्येक शब्द ती स्वतःच्या हृदयामध्ये साठवत होती. विमानाच्या आतलं रोमॅन्टिक संगीत, खिडकीबाहेर दिसणारं जमिनीवरचं दृश्य आणि मीतच्या शब्दातली ती जादू, हे सगळं एकत्र येऊन एक जादुई क्षण निर्माण करत होतं. मीतच्या डोळ्यात त्याच्या भावना स्पष्ट दिसत होत्या. त्याच्या प्रत्येक शब्दात त्याची तळमळ जाणवत होती. माया, तुझ्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण मला खूप आनंदी, निरागस आणि शांत वाटतो, मीत म्हणाला. खरंच जेव्हापासून माया मीतच्या आयुष्यात आली होती तेव्हापासून तो स्वतःचं कितीतरी जास्ती संवेदनशील आणि शांत झाला होता. मी खूप विचार केला आहे. माझं मन सांगतंय की तू माझ्या आयुष्यातील अशी व्यक्ती आहेस ज्याच्याबरोबर मला भविष्याचा विचार करावासा वाटतो. ज्या गोष्टीसाठी मीतने इतका सगळा घाट घातला होता ती गोष्ट तो बोलला. त्याचं हे बोलणं ऐकताच माया थोडी स्तब्ध झाली. तिच्या डोळ्यात हलकी चमक आली होती आणि नकळत तिचे डोळे पाणावले होते. काही क्षण ती शांत राहिली. तिच्या मनात विचारांचे तरंग चालू होते. ती कधीच या क्षणाची अपेक्षा करत नव्हती. मी तिच्याबद्दल अशा भावना बाळगतो हे तिला पूर्णपणे नवं होतं. तिच्या चेहऱ्यावर एक हलकं हसू होतं, पण ती अजूनही धक्का बसल्यासारखी वाटत होती. माझं मन सांगतंय की तू माझ्या आयुष्यातील अशी व्यक्ती आहेस ज्याच्याबरोबर मला भविष्याचा विचार करावासा वाटतो. मायाच्या डोक्यात हेच शब्द घोळत होते. मीतने तिला सांगितलं होतं की ती त्याला आवडायला लागली आहे आणि कदाचित तो आपलं संपूर्ण आयुष्य तिच्यासोबत घालवायचा विचार करत आहे. हे ऐकून मायाला ती एका वेगळ्याच जगात गेल्यासारखी वाटत होती.
मी मीतसाठी इतकी खास आहे. आजपर्यंत मला कुणीही इतकं स्पेशल फील करून दिलं नव्हतं. मायाच्या मनात विचार आला. तिच्या हृदयात आनंद आणि आश्चर्याचं एक सुंदर मिश्रण होतं. मीतने तिला ज्या पद्धतीने आपल्या भावना सांगितल्या ते अगदी एखाद्या चित्रपटातील नायकासारखं वाटलं. मीत खरोखरच एखाद्या फिल्मचा हिरो वाटत होता. विचारपूर्वक, काळजीवाहू आणि त्याच्या प्रत्येक कृतीतून तो मायाला जणू सर्वात अनमोल असल्याचं भासवत होता. माया, तुला काही म्हणायचं आहे? माया शांत बसली आहे आणि तिने काही प्रतिक्रिया दिली नाही हे पाहून मीत म्हणाला. मायाच्या चेहऱ्यावर हलकं हसू होतं, पण ती आतून खूप सुखावलेली आणि भारावलेली होती. तिला खरंच इतकं खास कधीच कुणी वाटून दिलं नव्हतं. मीत, तू जे काही केलंस ते खूपच अनोखं आहे. तू अगदी एखाद्या सिनेमाच्या हिरोसारखा आहेस. मला खरंच खूप खास वाटतंय, ती त्याच्याकडे बघत म्हणाली. ती आणखी पुढे काही बोलेल आणि मीतने तिला जे सांगितलं आहे त्यावर काहीतरी सकारात्मक प्रतिक्रिया देईल या आशेने मीत तिच्याकडे पाहत होता.
ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.